बातमी साताऱ्यामधून. साताऱ्याच्या कासवंडमध्ये रेव पार्टीवरती पोलिसांनी छापेमारी केलेली आहे. पाचगणी पोलिसांनी रेव पार्टीवरती हा छापा टाकलाय. बारबालांसह वीस जणांवरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे आणि पोलिसांकडून पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. साताऱ्यातील थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळख असणाऱ्या पाचगणीसारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळावरती कासवंड गावच्या हद्दीमध्ये हॉटेल हिराबागमध्ये विविध ठिकाणाहून आणलेल्या बारा बारबाला अश्लील हावभाव करत नृत्य सुरू असल्याची माहिती पाचगणी पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकत हॉटेलमधील डान्स करणाऱ्या बारबालांसह वीस जणांना ताब्यात घेतलेलं असून त्या ठिकाणाहून पंचवीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय आणि या घटनेची नोंद पाचगणी पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे. वीस जणांवरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे. साताऱ्यातील पाचगणी येथील ही घटना आहे. एका हॉटेलमध्ये नृत्य सुरू असल्याचा प्रकार हा सुरू झाल्यानंतर पोलिसांना याची माहिती कळाली आणि पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकत या हॉटेलवरती कारवाई केली आहे.
मौजे भिलार गावच्या हद्दीमध्ये हॉटेल बिलीव्ह इन या ठिकाणी डान्स बार अर्थात रेव पार्टी चालू असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. पाचगणी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे. सदर छाप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रकाश शिंदे आपले प्रतिनिधी साताऱ्यामधून जोडले गेलेले आहेत. प्रकाश, रेव पार्टीवरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे, कधीचा प्रकार आहे आणि काय सविस्तर माहिती समोर येते?
नक्कीच तेजल, काल पाचगणी पोलिसांनी पाचगणी येथील कासवड येथे हिराबाग हॉटेलमध्ये ही कारवाई केलेली आहे. खरं तर भारताचं मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेल्या या महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये गेल्या काही दिवसापासून या रेव पार्टीमुळे हे महाबळेश्वर हे बदनाम होऊ लागलेलं आहे आणि अशाच कारवाया पोलिसांनी गेल्या महिन्याभरात दोन वेळा ही दुसरी कारवाई आहे. त्यामुळे आता हे जे भारताचं मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेलं महाबळेश्वर हे रेव पार्टीसाठी प्रसिद्ध झालंय काय असं शंका मनात उपस्थित होऊ लागले आहे. तेजल.
अगदी धन्यवाद प्रकाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.